नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून गणेशोत्सवात गावी जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोफत एसटी बसची सुविधा केली जाते. याच अनुषंगाने डोंबिवली पूर्व येथील 52 चाळ परिसरातून 40 पेक्षा जास्त बसेस कोकणासाठी रवाना झाल्या. स्थायी सभापतीचे माजी सभापती जनार्दन म्हात्रे यांच्या माध्यमातून कोकणाला जाण्यासाठी जवळपास 3,500 ते 4,000 प्रवाशांनी आपली नावाची नोंद केली होती. यावेळी सामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त करत आपली प्रतिक्रिया दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब तसेच स्थायिक नगरसेविका माजी स्थायी समिती सभापती जनार्दन म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली या कोकण वसाहतीसाठी दरवर्षी 40 ते 50 बस येथून निघतात. त्यास कोकणवासियांनी भरपूर लाभ घेतात. साधारण 3000 ते 3500 चारकमाने येथून कोकणात उत्सवासाठी निघतात. जनार्दन म्हात्रे यांच्यावर त्यांचे प्रेम आहे. यावेळी गणपती उत्सवासाठी कोकणात निघालेल्या चाकरमानी मान्यांनी आनंद व्यक्त केला.
प्रमाणे कोकण व कोकणवासियांसाठी आपले लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब व आपले स्थानिक नगरसेवक माजी स्थायी समिती सभापती जनार्दन परशुराम म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली या कोकणवासियांसाठी दरवर्षी 40 ते 50 बस येथून बावनचाडीतून निघतात आणि त्याचा लाभ कोकणवासीय भरपूर घेतात. साधारण 3000 ते 3500 चाकरमाने इथून कोकणला गणपतीसाठी निघालेले असतात आणि ते फार खुश असतात. आमचे स्थायी समिती सभापती जनार्दन म्हात्रे यांच्यावरती त्यांचा फार प्रेम आहे आणि म्हणून एवढे 350-400 चाकरमाने इथून कोकणात जायला निघालेले आहेत. 3500पर्यंत चाकरमाने इथून कोकणामध्ये जायला गणपतीसाठी निघालेले आहेत.
आता बोला.
आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या थ्रूने इथे आमच्या भागामधल्या 42 बस निघालेले आहेत कोकणामध्ये.
इथून या ठिकाणी
3000 तरी लोक कमीत कमी जातात इथे. आणि या सर्व याचा श्रीकांत शिंदे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने सगळे लोक खुश असतात आणि आनंदित असतात जायच्या टायमाला. लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे लाडके श्रीकांत शिंदे साहेब या दोन्ही साहेबांचे आमच्या चाकरमानी कोकणीवासियांचे 3000 नागरिकांतर्फे आणि आमच्या श्रीधर म्हात्रे मित्र मंडळ आणि सर्व महिला मंडळातर्फे या दोन्ही साहेबांचे आम्ही मनापासून आभार मानतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.